बोधी युग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, 6व्या नंबरवर आहे बॉलिवूड सिनेमा ashoka. मित्रांनो, शाहरुख खानने प्रोड्यूस आणि ॲक्टिंग केलेला हा सिनेमा खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण बॉलिवूडमध्ये कपूर, खान, कुमार एवढे सगळे भरभक्कम कलाकार असताना सुद्धा या टॉपिकला हात लावायची हिंमत ही कुणालाच झाली नाही आणि त्याच्यामुळे मी शाहरुख खानचे विशेष आभार मानतो, कारण याच्या आधी मला नाही वाटत की एवढे भव्य सिनेमा हा कुठल्या कलाकाराने केला असेल आणि एवढ्या सेन्सिटिव्ह टॉपिकला हा कोणी हात लावला असेल. कारण सगळे लोक म्हणतील की या सिनेमामध्ये फक्त एक लव्ह स्टोरी दाखवलेली आहे, पण मित्रांनो, या सिनेमामध्ये मौर्यकालीन ही व्यवस्था कशी होती, ते एन्व्हायरमेंट कसं होतं, त्याच्यानंतर अशोकाने केवढं मोठं भीषण युद्ध केलं ज्याच्यामुळे त्याला लोकांकडून फक्त द्वेष भेटला आणि त्याचं मतपरिवर्तन झालं आणि त्याच्यानंतर त्याने बौद्ध धर्माचा हा कसा विकास केला आणि कसा प्रसार केला हे ही फिल्म खूप डिटेलमध्ये सांगते. आणि म्हणूनच मित्रांनो, शाहरुख खानने हा प्रोड्यूस केलेला सिनेमा हा खरंच खूप अफलातून आहे, हा खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे हा बौद्ध समाजासाठी. आणि म्हणूनच शाहरुख खानने बौद्ध समाजाला दिलेल्या प्रतीकामुळे आणि योगदानामुळे मी शाहरुख खानला एक सॅल्यूट करतो. वेल मित्रांनो, हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.